काय हे? हे बघा काजू,
मोठं काजू.
तुम्ही बघू शकता. हे बघा, बघितला?
येतो बोलतात.
हे रतांबे, हे बघा हिरवा आहे, हे पिकलेलं आहे. हे बघा, हे बघा, दिसलं का?
वरती आहेत पिकलेले. त्यात व्हिडिओ टाका ना.
हे बघा, हे पिकलेले करवंद आहेत आणि तुम्ही बघू शकता. हे बघा,
इकडे इकडे हे बघा, इकडे बघा, इकडे.
हे बघा.
पुढच्या वर्षी घालायचं बरोबर.
पुढच्या वर्षी करू का ते यंदा सपूता घालून घ्या. वर्षांवरच घातला तर खूप.
नमस्कार मित्रांनो, मी परसू सुके P For Parshu या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाठीमागे आपल्याला काजूच्या बागा दिसत आहेत आणि हे काजूचं जंगल आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे आमच्या गावातलं नांदुरे गावामधलं जंगल आहे, काजूचं जंगल. जिकडे जाल तिथं तुम्हाला काजूच्या बागाच बागा दिसून येतात आणि ह्या आमच्या नांदुरे गावच्या काजूच्या बागा आहेत. हे बघू शकता, हे बघा. आणि आम्हीसुद्धा आता आमच्या काजूच्या झाडांना खत घालायला चाललेलो आहोत. बाजूला तुम्ही बघू शकता, हे बघा आमची मिसेस उभी आहे पाठीमागे, हे बघा. आणि ते जे झाड दिसतंय ते फणसाचं झाड आहे. ते येताना नंतर तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. खूप फणस लागलेले आहेत, हे बघा. सोबत आमच्या मातोश्री म्हणजे आमच्या आईसाहेबसुद्धा आहेत. पुढून तुम्हाला कॅमेरा घेऊन दाखवतो म्हणजे व्यवस्थित काजूची बाग दिसेल. ही बाग आमची नाही आहे, आमच्या गावातले जे आंबेडकर बंधू आहेत त्यांची बाग आहे. परंतु आमचे काजू आता पुढे टेकामध्ये आहे. परंतु इथून जी काजूच्या बागा स्टार्ट होतात त्या शेवटपर्यंत काजूच्या बागाच बागा आहेत, बरोबर ना? काय ग? हे बघा, पुढून दाखवतो कॅमेरा घेऊन. हे बघा, काजूच्या बागाच बघा. हे बघा, सगळीकडे काजूच्याच बागा आहेत, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता काजूच्या झाडांचं विस्तीर्ण असं जंगल पाहायला मिळतंय. चला जरा पुढे जाऊ आपण, जिथे फणसाचं झाड आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या झाडाला खूपच फणस लागलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हे बघा, फणस आपल्याला दिसत आहेत, खूपच फणस आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हेच ते झाड आहे आमचं बालपणीतलं. आमचे बालपणातले जेवढे माझे सवंगडी होते सर्व मिळून आम्ही ह्याच झाडाजवळ खेळायचो, झाडमुंग्यानी खेळायचो. त्या खेळाचं नाव म्हणजे झाडमुंग्या. आणि हेच ते झाड आहे ज्या ठिकाणी आम्ही झाडमुंग्यांचा खेळ खेळायचो. विस्तीर्णाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूपच प्रमाणात आपल्याला फणस लागलेले पाहायला मिळतात.
चला तर आपण आता पुढे जाऊ, कारण आई आणि पूजा पुढे थांबलेले आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आजूबाजूचा जो परिसर तुम्ही पाहताय थोडासा जंगल असल्यासारखा वाटतो, परंतु हे जंगल नसून ह्या काजूच्या बागांनी पसरलेला हा प्रदेश आहे. चारी बाजून काजूच्या बागाच बागा असल्यामुळे आपल्याला जंगल असल्याचा भास होतो, परंतु पुढे गेल्यानंतर टेक लागतो, टेकामध्ये थोडंफार जंगल आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं.
का ना.
जाताना आपल्याला खूप अशा काजूची झाडं पाहायला मिळतात. हे बघा, हे सुद्धा खूप मोठं असं विस्तीर्ण पसरलेलं असं काजूचं झाड आहे. पुढे सुद्धा खूप काजूची झाडं आहेत मित्रांनो, जी तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. परंतु जाता जाता अजून दाखवतो. हे बघा, तिकडे त्या साईडला मी जाणार नाही पुढच्या साईडला, परंतु तिथंसुद्धा पूर्ण हा जो परिसर तुम्ही बघताय तो पूर्णपणे काजूच्या झाडांनी पसरलेला परिसर आहे.
आपल्याला इथून जायचं आहे मित्रांनो. हे बघा,
हिरव्यागार जंगलाने वेढलेला हा परिसर खरंच किती सुंदर वाटतोय. जणू काही निसर्गाने हिरवं पांघरूनच पांघरलंय असा भास मनाला नक्कीच होतो. हा जो पूर्ण परिसर दिसतो मित्रांनो, तो काजूच्या बागांचा परिसर आहे, हा पूर्ण परिसर. आणि ह्या साईडला जर आपण बघितलं तर इथे ऊसाच्या लावण्या लावण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि पुढच्या बाजूला जो हिरवं घनदाट असं जंगल वाटतं त्यासुद्धा काजूच्याच बागा आहेत.
हे काय
कोरणी येते.
कशाला?
एक कोरून खत घालायला.
होय का? हे बघा, ह्याने हे कोरणे आहेत आणि ह्या कोरण्याने आपल्याला काजूच्या झाडांना खत घालायचं आहे, बरोबर ना?
हो. नंतर मोडूया ते लगेच.
तुम्ही कुठे चालला आई साहेब? काय या या आई साहेब आमच्या लाकडं आणायला चाललेत. वातावरण बघू शकता मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे आणि खूप छान असं आहे आणि खूप थंडी वाजते आता आमच्याकडे. मुंबईला तर आता खूप गरमी होत असेल पाऊस पडून सुद्धा, आहे की नाही? आणि ही आमची पायवाट आहे, तुम्ही बघू शकता. पूर्वीच्या काळी अशाच पायवाटा असायच्या. त्या साईडला करवंदाची झाडं आहेत, ते सुद्धा आपल्याला बघायचे. चल ना बघून येऊ एकदा.
आता तिथे दाखवूया चला आपल्या इथे.
मग काय, हा टेक आहे मित्रांनो आणि या ठिकाणी आमच्या बालपणी करवंद, जांभळं अशी वेगवेगळी फळं असायची, जंगली फळं असायची, जी आजसुद्धा आहेत. परंतु काही प्रमाणात आता टेक पूर्णपणे नाहीसा झालेला आहे, कारण या खाजगी जागा आहेत. टेकाचा टेक म्हणजे एक डोंगर असतो छोटासा, तो कुणा मालकी हक्काचा म्हणजे सरकारी मालकी हक्काचा नाही, हा खाजगी असल्यामुळे प्रत्येकाने तिथे आता ऊस वगैरे लावलेला आहे, वडवून घेतलेले आहेत जागा आणि ऊस लावलेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्यापैकी टेकातलं जे जंगल होतं ते कमी झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर ना? हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा,
हे कच्चे आहेत.
हे बघा. एक व्हिडिओ मी माझ्या मिसेसचा पाठवला होता, तो खूप व्हायरल झालेला आहे, करवंदाचाच आहे. इथं तुम्ही बघू शकता करवंद कवडे कवडे इथे बघा,
हे बघा, इकडे पण आहे.
समजलं का? तर मी व्यवस्थितरित्या ना फोडून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल.
इकडून पण आहे ते.
हे बघा,
हे बघा,
हे बघा, हे पिकलेले करवंद आहेत आणि तुम्ही बघू शकता. हे बघा,
इकडे आहे ते. हे बघा, इकडे बघा, इकडे आहे.
हे बघा, बघू शकता. हे बघा,
खाऊन दाखवू का?
हे बघा, हे आहे जंगलाची काळी मैना, बरं का? मस्त आहे.
आंबट
हे बघा, करवंद पिकलेले आहेत आणि हे बघू शकता. हे बघा, ही आहे जंगलाची काळी मैना आणि जंगलामध्ये शक्यतो हे जंगलामध्येच असतं आणि हे जंगली फळ खरंच खूप लाजवाब आहे आणि याच्यामध्ये खूप प्रकारचे औषधी गुणधर्मसुद्धा असतात.
एक नंबर आहे.
चला.
हे बघू, येत आहे का खायला? आंबट गोड आहे. हे आमच्या गावची शान आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
त्यात व्हिडिओ टाका हा.
तुम्ही बघू शकता घनदाट असं जंगल आहे, पाहायला मिळतंय आपल्याला. आणि मधून जाणारी ही पायवाट, लाल मातीची पायवाट, खरंच खूप छान. हे बघा, आता आम्ही आमच्या काजूकडे जाणार आहोत. हे बघा, ही वाट आहे आपल्या काजूची.
तिथं पण आहेत करवंद.
हे बघा, इथं पण करवंदे दिसून येतात आपल्याला. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, दिसली का? हे आहेत आमच्या काजू. हे बघा, काजूच्या बागा बघू शकता.
तिथं पेरूचं झाड आहे.
घनदाट असं जंगल पाहायला मिळतंय. हे बघा, काजूचं सीझन संपलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला काजू दिसणार नाहीत. एखाद दोन काजू दिसू शकतात नाही का?
ते पडले बघा. तिथं याचं पेरूचं पण झाड आहे बघा पुढं. हे बघा, हे हे
तुम्ही काजू बघू शकता. हे बघा, असे असतात काजू.
पावसामुळे असं झालं.
हे बघा.
मित्रांनो, आपल्या पाठीमागे बघू शकता हे पेरूचं झाड आहे आणि पेरूसुद्धा लागलेले आहेत, आहे ना का?
हा, काय भरपूर होते पेरू.
पेरू आणि खूप मोठं पेरू असतं, खूप मस्त गावठी पेरू आहे. आणि पाठीमागे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा, पेरू पडला, पेरू पडला, हे बघा पेरू पडला.
आला तो पडला बघा, पडला.
<laughs> तुम्हाला बघायसाठी मला वाटलं पेरू पडला, आपोआप पडला बरं का. हे बघा, बघू शकता या पेरू आहे.
लाल बल्बाचं.
वाव, खाऊन बघू.
खाऊन बघा ना. लाल आहे लाल.
हो,
काजू. हा.
काजू पण बघू शकता. अरे उलागलेत ना काजू, त्याच्यामुळं. काय हे? हे बघा काजू.
मिळतो काजू.
मित्रांनो, हे पेरूचं झाड तुम्हाला दाखवलंच, त्याचबरोबर ही जी काजूची झाडंसुद्धा ही आमचीच आहेत आणि ही सर्व शेती आमची आहे. जेवढी काही झाडं तुम्हाला आता दिसत आहेत ती सर्वच्या सर्व झाडं आमची आहेत आणि नक्कीच तुम्हालासुद्धा बघायला मजा येईल, कारण पूर्णपणे जंगल परिसर असल्यासारखा भास होतो. आणि वरतीसुद्धा वरच्या प्लॉटमध्ये सुद्धा काजूची झाडं भरपूर आहेत. चला तर तुम्हाला दाखवतो मी पुढे जाऊन. हे बघा, घनदाट अशी काजूची झाडं आहेत. हे बघा, एक एक विस्तीर्ण पसरलेलं काजूचं झाड आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, काजूची बाग आणि आजूबाजूचा जो हिरवागार परिसर आहे ते बघून मन भरून येतं आणि इथे अशा ठिकाणचा जो अनुभव असतो त्याचा आनंद फक्त माझे शेतकरी राजा 24 तास स्वतः घेत असतात. तसा अनुभव आम्ही कधीकधी मे महिन्यामध्ये दिवाळीमध्ये येतो तेव्हा मात्र नक्कीच घेत असतो. बघू शकता किती सुंदर अशी वनराई आपल्याला पाहायला मिळते.
ही जी काजूची बाग आहे ती मित्रांनो आमची स्वतःची काजूची बाग आहे. वरच्या साईडचा हा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता. तसं बघायला गेलं तर आमचे काही मित्रमंडळी आहेत, त्यांच्या मोठमोठ्या काजूच्या बागा आहेत, परंतु आमची छोटीशी काजूची बाग आहे. कारण हा जो ब्लॉग आहे तो स्पेशली आमच्या काजूच्या बागेचा ब्लॉग आहे. वरती पण बघू शकता, वरच्या साईडला सुद्धा काजूच्या बागा आहेत, काजूची झाडं आहेत. हे बघा. आणि हा टेक असल्यामुळे जंगल परिसर आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. घनदाट असं जंगलसुद्धा पाहायला मिळतंय आणि सोबत काजूच्या बागा. इकडे बघा, बोंडूसोबत काजू पाहायला मिळते, परंतु ही काजू काळी झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, पाऊस पडत असल्यामुळे काजू आपल्याला खराब झालेली पाहायला मिळते. हे बघा, इकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हिरवाई आपल्याला दिसून येते. हे निलगिरीचं झाड आहे मित्रांनो, आणि अशी बरीच झाडं आबासाहेबांनी लावलेली आहेत, परंतु ही जी काजूची बाग आपल्याला पाहायला मिळते ही सर्वच्या सर्व झाडं आमच्या आईसाहेबांनी लावलेली आहेत. खूपच मोठं असं आमचं हे काजूचं झाड पाहायला मिळतंय आणि ह्यांनासुद्धा खूप मोठी जागा व्यापलेली आपल्याला पाहायला मिळते. बघा, खूप विस्तीर्ण झाड आहे. आणि हे बघा, हे बघा तुम्ही काजूसुद्धा बघू शकताय. नाही नाही, काजू नाही ते, हे मोठे आहेत, खराब झालेले मोठे आहेत, कारण गेल्या महिन्यात जेव्हा काजू काढत होतो त्यावेळी ते मोठे एका ठिकाणी जमा करून ठेवलेले आहेत. हे बघा, मध्ये मध्ये बोंडूसुद्धा पडलेले आपल्याला पाहायला मिळतात.
काय करते जाय का बघू, काय कामाची असते?
खायची असते.
चांगली लागते.
पावसाळी फातरीची भाजी. हे बघा मित्रांनो, ही फातरीची भाजी आहे, पावसाळी फातरीची भाजी. ही फक्त पावसातच येते. आता पाऊस लवकर चालू झाल्यामुळे फातरीची भाजी यायला चालू झाली. आणि ही खूपच औषधी गुणधर्म असणारी एकमेव वनस्पती आहे जी आपल्याला शोधूनही मिळत नाही. ही मला वाटतं महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मग तो कोकण असू दे, आमचा चंदगड आजरा गडहिंग्लज असू दे किंवा आंबोलीचं जंगल असू दे, ह्या ठिकाणी फक्त भाजी मिळते. तिचं पण प्रमाण आता खूप कमी झालं आहे, कारण जिकडे तिकडं रान मारायची औषधं मारली जातात.
औषध मार.
त्याच्यामुळे या केमिकलच्या दुनियामध्ये या रानभाज्यासुद्धा हळूहळू नाहीशा होत चालल्या आहेत, बरोबर का नाही? आणि त्याचा खूप औषधी गुणधर्म आहेत मित्रांनो, जे आता खायला मिळणं म्हणजे काय,
खायला पण टेस्ट लागते. खायला पण छान लागते.
म्हणजे खायला पण भाग्य लागतं आता, बरोबर का नाही मिळणं, कारण ते शोधून पण मिळत नाही आता,
आणि टेस्टिंगला पण छान लागते.
है ना.
बरोबर.
ती भाजी आता
भाकरीच आहे ना?
हे बघा, हे खत आहे आणि हे खत आणि युरिया आहेत ना,
नाही, खत आहे तुझं.
खतच आहे प्युअर.
त्यात एरिया मिसळ आहे तिकडं.
तसं कोणता हात आहे
जाता येत मच्छर इकडं, मच्छर लई.
त्या दिवशी
मच्छर खूप आहेत मित्रांनो, माझे हात फोडले.
गोड अंगीला मध्ये घालून
हे बघा, इथे आता हे असं कोरायचं आहे, हे बघा, आणि ह्याच्यामध्ये खत टाकायचं आहे. खत काय घालायचं आहे काजूंना?
लागतंय, काजू लागतात.
काजू लागतात का? हे बघा, हे काय आई साहेबांनी थैली सुद्धा आणले, मोबाईल पाऊस येतो म्हणून. हे असं कोरायचं. हे बघा.
शेतकऱ्याचा थोडं काम द्या,
काय म्हटलीस?
शेतकऱ्या थोडं काम.
हो का,
हो, ते आज काम येतात.
ओके. असं कोरायचं आणि हे जे खत आहे ते आपल्याला घालायचं आहे.
बारका एक टोप आणत येतं ना, बारका एक टोप आणत येतात.
तिथं बेडकाचा आवाज येतो, म्हणजे बेडूक असणार तिथे. होय, कुठे आहे?
कुठे
दिसतोय? चल ना दाखव,
फाटली ही?
नाही माहिती ते काय याच्यावर ठेवा.
चल ना बघूया, चल
तिथं कुठे तरी असणार.
तुम्हाला बेडूक दाखवतो, थांबा.
तिथं होता बघा मग आता खायला ते बघा खायला याच्या तिथं.
इथं कुठेतरी बेडूक आरडतोय, तुम्हाला दाखवतो. तो गावठी शेतकरी बेडूक आहे बरं का, शेतीत राहणारा बेडूक म्हणून शेतकरी बेडूक. कुठे आहे का?
तिथं इथं गेला वाटतं ते.
गेला वाटतं मित्रांनो कुठं, आता आरडत होता क्रॉक क्रॉक म्हणून.
चल आला की नंतर दिसतंय.
खोल मार.
हे बघा,
अजून खोल मारू.
जरा खोल मार की म्हणजे खत दडता. ते हाताने कधी करू, एवढं खत थोडं झालं रे बाळा. बाबा म्हणता नाही, कमी झालं.
इकडे बघू शकता आईसाहेबांच्या हातामध्ये खत आहे आणि पूजाने ज्या ठिकाणी कोरून ठेवलं त्या ठिकाणी आईसाहेब खत घालताना आपल्याला पाहायला मिळतं आणि तिकडे पूजाबाई बाकीच्या झाडांना कोरत चालले. बघू शकता मित्रांनो की खत कशा पद्धतीने घालायचं हे बघा, आईसाहेब आमचे खतपाणी झाडांना घालताना आपल्याला पाहायला मिळतं. ह्यामुळे काय होतं, झाडं चांगली पोषक होतात. तुम्ही काजू बघू शकता, पाल्याखाली म्हणजे पातोळ्याखाली गावलेल्या ह्या काजू आपल्याला पाहायला मिळतात.
ना खूप खोल टाकताय की
हम्म. खाली टाका जरासं.
खाली टाकते तर
हम्म. हम्म.
मुळात लागता.
हे बघा आईसाहेब आमच्या खत घालतायत. एवढं एवढं घालायचं, अजून कुठल्या बघा अजून नाही घालायचं या.
हो, हे तर सगळ्या काजूच नाही. चल अरे या काजू बुडला आधी जाऊया चल.
ह्या बाजूकडे लई जातात ना.
मच्छर खूप आहेत ना,
त्याच्या खाली रे.
हो का?
मग ते ह्याच्या खाली आहे, चल बाजू तर मी बुडते टाकून नाही तिकडे.
आता वाकून बरं चालतेच आहे
अरे चलच काम नाही का, वज्र घेऊन
काय.
वज्र घेऊन जातात मला,
हे बघा काजू, बघा काजू गावलेत बघा, हे बघा,
वज्र घेऊन कुठं मला चलू जाता
हे बघा
चलू लागलीस तर चालले मी.
तिकडे कोरायला चालू आहे, ते बघू शकता.
हे थोडं आहे बाळा, खर खूप झाले की एका बार
हे बघा, हे बघा,
कसं आहे का?
लई बी नको.
हे कोरायला चालू आहे.
हो त्याच नाही का
पुढच्या वर्षी जरा.
असं कोरायचं आणि त्याच्यामध्ये खत टाकायचं हे, आणि नंतर ते वरती माती टाकून घ्यायची ना आई, म्हणजे हे पक्षी वगैरे हे करत नाहीत.
हम्म.
आणि व्यवस्थित ते काजूचं पोषण आहे ना.
हो,
पण ते आई मी म्हणतो हे रासायनिक खत आहेत, मग आपण जर शेणखत घातलं तर
शेणखत वाळविलंय रे.
शेणखताला मित्रांनो वाळवी असते, कारण आता गायींचं शेण नाही आहे ना, म्हशींचं शेण असतं. शक्यतो लोक आता गायी बाळगायचं सोडून दिलं, त्याच्यामुळे म्हशीच्या शेणाला मात्र वाळवी लागते, गाईच्या शेणाला वाळवी लागत नाही, बरोबर का नाही?
हम्म.
पण गायी बाळगतच नाहीत लोक आता.
असं करून या सगळ्या काजूंना आपल्याला हे खत घालायचं आहे. अजून भरपूर काजू आहेत इकडं. हे बघा, हे पूर्ण काजू आहेत. या काजू सगळ्या काजूंना हे खत घालायचं आहे. त्याच्यानंतर हे टेकातलं झाल्यानंतर आपण पटकीत जाणार आहोत, पटकीतल्या काजूंना घालणार आहोत, वैलीशेवरच्या काजूंना घालणार आहोत. अशा बऱ्याच ठिकाणी काजू घालायचा आहे आणि खूप वेळ जाणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवत राहतो. आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, किती जबरदस्त आहे हे बघा. हे बघा मित्रांनो, ते आत्ता काजू लागायला चालू झालेत ना, सीझन संपला आणि काजू लागले ते बघा.
कोणती? हा, आंब्याची आतमध्ये आहे.
चल तिथे
होय, त्या पिशवीत आहे बघा. तिकडून चला.
कुठे आंबे लागले पुढे म्हणे, इकडून चला मित्रांनो, इथं आंबे कुठे तरी लागले बाबा.
पुढं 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 पुढं, तिकडे पुढं चला, तिकडे तिकडे.
आपलंच झाड आहे ना,
आपलंच आहे. खरं कसले आहेत माहित नाही.
इथून जाऊ खालून. हो
ते बघा तिकडं पुढं, ते बघा तिकडं बघा.
हा कुठे? हा मित्रांनो, हे बघा गोटी आंबे आहेत हे, तुम्ही बघू शकता.
गोटी गोटी बोलतात त्याला.
हे आमचं झाड आहे हे बघा. आणि आंबे पिकलेले नाही, आत्ता लागायला चालू झालेत नाही का.
पिकले नाही आहेत अजून. हा, आणि ते ह्याच रत्तांबेचं झाड
हे रत्तांबी जे आपण आमसूल बनवतो ना, कोकम बनवतो, आमसूल कोकम जे पण म्हणतात ते हे झाड आहे बघा.
कोकम, ते कुठे कुठे लागलं, कुठे कुठे लागलं ते बघा.
हे जे दिसतं ना हे बघा, हे बघा लागले, तुम्हाला दाखवतो.
ते बघा कुठे कुठे लागलं. कसं जाणार
हे जरा चालव चढव एक मिनिट मित्रांनो.
हा,
अरे बाबा,
बघून बघा ना.
2 मिनिटं थांब. हे बघा रत्तांबी बघा, तुम्ही बघू शकता.
येतो बोलतात,
हे बघा, बघितला, ही रत्तांबी हे बघा, हिरवा आहे, हे पिकलेलं आहे.
येतो बोलतात.
हे बघा, हे बघा, दिसलं का?
वरती आहेत पिकले. हो झालं पुढचा
वरती भरपूर आहेत मित्रांनो. हे झाड रत्तांबीचं झाड आहे आणि मी उंचावर आलो.
तिकडे.
हे बघा काजू आणि काजूची मशागत आणि त्याला खत पाणी कसं घालायचं हे आपण या व्हिडिओद्वारे बघितलेलं आहे.
हा.
व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, टाटा.